रामकृष्ण हरिमाऊली. vaibhav laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
राधा मी गवळण गवळ्याची, बाई राधा मी गवळण गवळ्याची, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. राधा मी गवळण गवळ्याची, राधा मी गवळण गवळ्याची, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. माठावर माठ ठेवले ग बाई, मथुरेला जाण्याची मला फार घाई. माठावर माठ ठेवले ग बाई, मथुरेला जाण्याची मला फार घाई. सूर ऐकली मंजूळ मुरलीची, सूर ऐकली मंजूळ मुरलीची, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. राधा मी गवळण गवळ्याची, बाई राधा मी गवळण गवळ्याची, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. बाजारी जाता अडवितो, पदर माझा ओढितो. बाजारी जाता अडवितो, पदर माझा ओढितो. काय सांगू ग कृष्णाची गाऱ्हाणी, काय सांगू ग कृष्णाची गाऱ्हाणी, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. राधा मी गवळण गवळ्याची, राधा मी गवळण गवळ्याची, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. एका जनार्दनी भुलले ग बाई, काम धंदा सुचत नाही. एका जनार्दनी भुलले ग बाई, काम धंदा सुचत नाही. चित्त लागले या हरीच्या ठाई ठाई, चित्त लागले हरीच्या ठाई ठाई, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. राधा मी गवळण गवळ्याची, राधा मी गवळण गवळ्याची, वाट चुकली चुकली बाजाराची, वाट चुकली चुकली बाजाराची. धन्यवाद.